जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सोलापूर अंतर्गत जिल्हा बालसंरक्षण कक्ष सोलापूर आणि महात्मा फुले समाज मंडळ करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियान आधारित एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव व न्यायाधीश देवर्षी रमेश काटकर, जिल्हा महिला बाल व विकास अधिकारी, बाल न्याय मंडळाच्या अध्यक्षा बिराजदार व महात्मा फुले समाज मंडळाचे अध्यक्ष प्रमोद झिंजाडे यांच्या हस्ते झाले. सुरुवातीला उपस्थित सर्वांना बालविवाह मुक्तीसाठी शपथ देण्यात आली. उद्घाटन प्रसंगी देवर्षी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले की सामाजिक व कौटुंबिक स्तरावरील अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय शोधले पाहिजे, त्याशिवाय बालविवाह थांबविता येणार नाही असे प्रतिपादन केले. पुढे बालविवाह रोखण्यासाठी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याची आवश्यकता आहे व बालविवाह बाबतीत जिल्हा चौथ्या क्रमांकावर आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी सर्वांनी प्राथमिक प्रयत्न केले पाहिजे असे मत रमेश काटकर यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर यांनी बाल न्याय अधिनियम 2015 आणि ॲड सरोजिनी तमशेट्टी यांनी बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 या विषयावर उपस्थितांना प्रथम सत्रात मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे यांनी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी व सहाय्यक यांची भूमिका तसेच प्रसाद बैलकुरमठ यांनी ग्राम बाल संरक्षण समिती व वार्ड बाल संरक्षण समिती या विषयावर प्रशिक्षण दिले. पुढे चाइल्ड लाईनचे जिल्हा समन्वयक आनंद डेपे यांनी 1098 वर येणाऱ्या कॉलची माहिती आणि प्रक्रिया प्रशिक्षणार्थींना दिले. सूत्रसंचालन चाइल्ड लाईन समुपदेशन मल्लीनाथ तमशेट्टी यांनी केले, तर आभार चाइल्ड लाईन जिल्हा सुपरवायझर अनुज कदम यांनी मानले. कार्यक्रमात जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड, युनिसेफ SBCचे 3चे वरिष्ठ समन्वयक सिद्धाराम गायकवाड, महात्मा फुले समाज मंडळाचे जिल्हा समन्वयक रजनीगंधा गायकवाड, तालुका समन्वयक सुजाता कांबळे व सीमा कांबळे यांची उपस्थिती होती. सदर प्रशिक्षणात ग्रामसेवक, चाइल्ड लाईन टीम, मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका तसेच सामाजिक संस्थांचा सहभाग होता.